नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मंगळवारी करा हे पाच उपाय, बदलून जाईल संपूर्ण आयुष्य,दूर होतील सर्व अडचणी. चला तर मग पाहूया अशा कोणत्या पाच उपाय आहेत. एखाद्या व्यक्तीच्या जीवनात वारंवार समस्या येत असतील तर त्याने हनुमानाला प्रसन्न करण्यासाठी मंगळवारी त्यांची पूजा करावी. हिंदू धर्मात मंगळवार हा दिवस हनुमानाला समर्पित आहे. या दिवशी विधिवत हनुमानाची पूजा केली जाते. हनुमानाची पूजा केल्याने भक्ताचे सर्व संकट दूर होतात असे मानले जाते. यामुळेच त्यांना संकटमोचन देखील म्हणतात. एखाद्या व्यक्तीच्या जीवनात वारंवार समस्या येत असतील तर त्याने हनुमानाला प्रसन्न करण्यासाठी मंगळवारी त्यांची पूजा करावी. तसेच मंगळवारी काही उपाय केल्याने देखील तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात आणि जीवनात मोठा बदल होतो अशी मान्यता आहे. मंगळवारी करा हे उपाय. पिंपळाची पाने. एखाद्या व्यक्तीला आर्थिक संकटाचा सामना करावा लागत असेल तर त्याने मंगळवारी पिंपळाच्या पानांचा उपाय करावा. हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. मंगळवारी हनुमानाला अकरा पिंपळाची पाने अर्पण करा. लक्षात ठेवा की यापैकी एकही पान तुटलेले नसावे. नारळ आहे लाभदायक. मान्यतेनुसार मंगळवारी हनुमान मंदिरात नारळ अर्पण करावा. नारळ अर्पण करण्यापूर्वी तो आपल्या डोक्यावरून सात वेळा फिरून हनुमानजी समोर फोडा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने जीवनात येणारी संकटे दूर होतात. कुंकू अर्पण करा. हनुमानाला कुंकू अर्पण करणे शुभ मानले जाते. मंगळवारी हनुमानाला सिंदूर अर्पण केल्यास अधिक लाभदायक असते. असे म्हणले जा असे म्हटले जाते की यामुळे बजरंगबली प्रसन्न होतात आणि भक्तांना सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात अशी मान्यता आहे. चमेलीचे तेल. सहसा लोक हनुमान मंदिरात जातात आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावतात, पण मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन चमेलीच्या तेलाचा दिवा लावल्यास हनुमान आपल्या भक्तांचे सर्व दुःख दूर करतात असे मानले जाते. तुळशीची पाने. धार्मिक मान्यतेनुसार हनुमानाला तुळस अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे मंगळवारी हनुमानाची पूजा करताना तुळशीचे पान अवश्य अर्पण करावे. या पानावर सिंदूर लावून श्रीराम लिहिल्यास ते अधिक फलदायी ठरते असे मानले जाते. असे केल्यास असे केल्यास भक्तांची सर्व दुःखे दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. अशा प्रकारे आपण पाहिलं, मंगळवारी करा हे पाच उपाय, बदलून जाईल संपूर्ण आयुष्य,दूर होतील सर्व अडचणी. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.